जिल्हा सामान्य रुग्णालयात तरुणांचे पाण्यासाठी आंदोलन. बुलढाणा येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारासाठी येणाऱ्या रुग्णांना प्यायला पाणीही मिळत नसल्याने नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. या गंभीर समस्येकडे प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी बुलढाण्यातील काही तरुणांनी जिल्हा सामान्य रुग्णालय परिसरात आंदोलन केले. यावेळी तरुणांनी घोषणाबाजी केली. जिल्हा रुग्णालयाचे निवासी वैद्यकीय अधिकारी R M O doctor Bhagwat Bhusari यांनी घटनास्थळी धाव घेत आंदोलनकर्त्यांशी चर्चा केली आहे.
आज आम्ही सर्व बुलढाणा शहरातील सामाजिक कार्यकर्ते जमलेलो आहोत. आम्हाला इथे असं समजलं की गेल्या आठ दिवसापासून पेशंटला पिण्याचं पाण्याची इथे कोणती सोय केलेली नाही. पेशंटचं आठ दिवसापासून पाणी बंद आहे. आज जिल्ह्याचं ठिकाणी इथे गोरगरीब पेशंट सिव्हिल हॉस्पिटलला येतात उपचारासाठी, पण त्यांना बाहेरून पिण्यासाठी वीस रुपयाची पाण्याची बॉटल आणावी लागते. ही खूप मोठी शोकांतिका आहे. हा केंद्रीय राज केंद्रीय राज्यमंत्रीचा जिल्हा आहे, आरोग्यमंत्र्याचा जिल्हा आहे आणि तरीसुद्धा असे हाल चालू आहे इथे. इथे आम्ही गेल्या एक तासापासून बसलेलो आहे. प्रशासनाला फोन केले पण कोणी यायला तयार नाही. याला जबाबदार कोण आहे आणि किती निष्काळजीपणा आहे हा, किती दुर्दैवी गोष्ट आहे की इथे जिल्ह्याचं ठिकाण जिल्हा हॉस्पिटल असून पाण्याची सोय नाही. किती मोठी शोकांतिका आहे.
आपली मागणी काय?
आमची मागणी की त्वरित इथे पाण्याची व्यवस्था क- पेशंटला करण्यात यावी. पेशंटची पाण्याची व्यवस्था झाल्याशिवाय आम्ही इथून उठणार नाही.
माझं नाव स दोन मिनटं. माझं नाव साजन अशोक सनीशे. मी राहणारा चिंचखेडनाथचा, मोताळा तालुका, माझा जिल्हा बुलढाणा येतो. आज सकाळपासून माझं पेशंट इथं येलं होतं आणि माझ्या पेशंटसोबत दोन व्यक्ती आलेले होते, त्याचे नातेवाईक ते. आणि सकाळपासून इथं पाण्याची व्यवस्था नव्हती, काही नव्हतं इथं. तर मी जेवण बाहेरून आणलं आणि पाण्याच्या बॉटला सकाळपासून माझ्या ह्या अशा वीस वीसवाल्या चार पाण्याच्या बॉटला झाल्या. आणि या सरकारी हॉस्पिटलमध्ये गरीब लोक येतात म्हणजे बा पैसे वाचवण्यासाठी आणि कामं धंदे करून खाण्याका जतन करायसाठी. पण आज हे जर ह्या पाण्याच्या बॉटलाला प्रत्येक व्यक्तीला कधी सोबत कोणी आलं, एक दोन दोन तीन तीन बॉटला कधी प्यायला गेलं तर रोजचा आमचा खर्च पाण्याच्या बॉटलाचा होतो दोन शंभर ते दीडशे रुपये. तर असा ह्यो आमचा खर्च जर पाण्याची व्यवस्था कधी इथं राहिली तर आमचा शंभर ते दीडशे रुपये खर्च वाचू शकतो. आणि हा शंभर ते दीडशे रुपये हा खर्चाचा आम्ही कुठं गोळ्या, कुठे औषधीत, कुठे ह्याच्या जे उपयोग करू शकतो बा. तर कृपया करून माझी विनंती आहे बुवा, जशी इथे एक महान लोकं येले असे ह्याच्यासाठी, तर तसं ह्याचं काय ना काही व्यवस्था झाली पाहिजे, काय ना काही इथं बंदोबस्त झाला पाहिजे. आणि इथं बघू शकता माझ्या मागं किती मजबूर आहे. आता ह्यांचं बघून हालत हिच्या हिशोबानं बघू शकता तुम्ही का त्यांची परिस्थितीनुसार हे बॉटल घ्यायची ऐपत आहे का तुम्ही बघू शकता तुम्ही. हा जर ह्यांना जर अशा एक एक दोन दोन बाटल्या आणणं पडल्या तर ह्यांचं रोजचं शंभर दीडशे रुपये जाऊ राहिलं. जर एक हप्ता कधी राहिलं आहे तर सात आठशे रुपये यांचं जाऊ राहिलं. जर मग हे एक हप्त्यामध्ये कधी सात आठशे रुपये ह्यांनी कधी गमवलं ते सात आठशे रुपयामध्ये यांचं दवाखाना, मेडिकल हे ते नाही होऊ शकत का? जर माझं हेच एवढे विनंती आहे बुवा, ते यांचे हे पैसे जे जात आहे त्यांना पाण्याची व्यवस्था दिली ते पैसे वाचून जाणार आणि ह्यांना कुठे ना कोण काय कामा पडून जाणार, त्यांना कुठं कशाची घ्यायची गरज पडणार नाही, काही एक पडणार नाही. जे पाण्याचा बदल यांचं लय मोठा फायदा होऊ शकतो.